नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारे आणि स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, सध्याचं वातावरण तुम्ही बघतच आहात की एक कोकणामध्ये लवकरच पाऊस येणार आहे आणि गेले चार पाच दिवस ऑलरेडी पावसाची सुरुवातही झालेलीच आहे. काही काही ठिकाणी पाऊस पडतोच आहे आणि पावसाच्या अगोदर ना कोकणामध्ये बरीचशी अशी कामं असतात, म्हणजे घरातली माणसं त्यांची छतं वगैरे जी आहेत, कौलं वगैरे जी आहेत ते बदलून घेतात किंवा छतांमध्ये समजा कुठे काही मेंटेनन्सची गरज असेल तर ते करून घेतात. तशाच प्रकारचं आणखीन एक खूप महत्त्वाचं काम आहे, ज्यांच्या ज्यांच्या परड्यात, ज्यांच्या ज्यांच्या घरी विहिरी आहेत ना, तर ते विहिरी जे आहे ना तेही साफ करून घेण्याचं काम हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्या परड्यात आपली विहीर आहे, तर आपली विहीर आज आपण साफ करणार आहोत. मालवणमधले बाबल हिंदळेकर काका आहेत, ते बरीच वर्ष ह्या व्यवसायात आहेत, तर त्यांना आपण बोलवलेलं आहे. थोड्याच वेळाने त्यांची टीम येणार आहे. एकदा त्यांची तयारी झाली तर विहीर ही कशा प्रकारे क्लीन करतात, विहीर ही कशा प्रकारे साफ करतात ह्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हा आता असा पंप लावलेला आहे जो आतमध्ये सोडला आहे आणि विहिरीतल्याच पाणीतने विहिरीची जी बॉर्डर वॉल आहे ती पूर्ण साफ केली जात आहे. आता परत पंप चालू करून विहीर जी आहे ना ती पूर्णपणे रिकामी केली जाते अगोदर, कारण त्याशिवाय त्याच्या खालचा गाळ जो आहे तो काढता येत नाही. तर ते आपले बाबल काका आहेत तिकडे. जोपर्यंत पंपानी पाणी बाहेर काढलं जाते आपण काकांना भेटूया. बाबल काका, साधारण विहीर उपसूची कामं तुम्ही किती वर्षापासून करतायस?
एकोणीसशे साठ सालापासून.
एकोणीसशे साठ सालापासून. वा, म्हणजे मालवणातली बरीचशी कामं तुमच्याकडे असतली.
हो, नवीन विहिरीचं बांधकाम.
अच्छा, नवीन विहीर बांधकाम पण करतास आणि बोरचं काम वगैरे असतं तुमच्याकडे?
बोर नाही, बोर.
बोर नाही, फक्त विहिरीच्या जे पारंपरिक विहिरी वगैरे असतात त्यांचं काम तुमच्याकडे असतं.
हो.
ओके. तर आमचे बाबल काका आहेत, तर ते एकोणीसशे साठपासून म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून विहिरीची कामं करतात. विहीर बांधकाम म्हणा किंवा रिपेअर काय आहे तर ते ते त्याच्यामध्ये करतात. आणि आता पाणी आता इकडे आपण सोडलेलं आहे, तर हेही पाणी काय होणार आहे माहिती आहे, विहीर जेव्हा आपण क्लीन करणार ती मातीतनं हे पाणी आत झिरपणार आणि हेच पाणी परत विहिरीमध्ये जाणार आहे. स्वच्छ होऊन एक नॅचरल फिल्टरेशन जे आहे ना ते होऊन हे पाणी परत विहिरीमध्ये जाणार आहे. बघा आता विहिरीतलं पाणी आहे ना हे आटत चाललंय आणि इकडे बाजूला झरे बघा, तुम्हाला झरे दिसत आहेत, हे नॅचरल झरे आहेत, ह्याच्यातनं पाणी हे विहिरीमध्ये परत भरतं. हे बघा तळाला किती घाण होती बघा, हे सगळं जे आहे ना हे शेवाळ माती हे सगळं मिळून जे गाळ तयार झालं हे सगळं बाहेर पडत आहे.
आता बघता बघता विहीर पूर्ण रिकामी झालेली आहे आणि शेजारून तुम्हाला विहिरीचे झरे दिसत आहेत बघा. या झऱ्यातनं पाणी विहिरीत रिफिल होतं किंवा भरतं आपण सांगू शकतो. तरी सगळी आहे ना, ही सगळी वाळू आहे हा, माती. ते दादा खाली उतरणार आहेत. आता खाली उतरायलाही ना अशा चिऱ्या विहीर बांधकामाच्या वेळीच लावलेल्या असतात, ज्या चिऱ्यांच्या सहायतेने खाली उतरता येतं. हे बघा, आता जाता जाता जी पण पारामुळ्या वगैरे विहिरीच्या बॉर्डरमधनं आलेली आहेत, भिंतीतनं आलेले आहेत, ते सगळे जाता जाताच साफ केले जात आहेत. तर मगाशी आपण पंपानी गाळ जो आहे तो वर काढला. आता स्वतः मॅन्युअली काका खाली उतरले आहेत आणि कळशी आणि बादली एक त्यांच्याकडे आहे. ती कळशी खाली होती काय?
हो.
हे बघा, एक पत्र्याची कळशी अख्खी विहिरीत होती. तर विहिरीत पडलेला पाना पाचोळा जो आहे तो सगळा गोळा केला जात आहे. आता आणखीन एक गोष्ट, आत्ता जाऊन कुठेतरी विहिरीमध्ये पंप सोडून टाक्या वगैरे भरण्याची एक पद्धत आलेली आहे, जसं आपण आधुनिकतेकडे वळतोय. पण त्याच्या अगोदर ना ही अशी राठ असायची, ह्याला राठ म्हणतात, आणि ह्याला एक जाड दोरी गुंडाळलेली असायची आणि मग त्या दोरीच्या एका टोकाला एक टोक ह्याला बांधला असायचा, गुंडाळली जायची, आणि दुसरं टोक होतं ना त्याला असं एक रिंगसारखं एक गाठ मारली जायची, जिच्या कळशीच्या मानेला बांधली जायची आणि कळशीने पाणी वर ओढलं जायचं. म्हणजे हे जेवढी पण आपली घरं वगैरे आहेत ना तिकडे मॅन्युअली इकडनं कळशीने घरांमध्ये पाणी भरलं जायचं. पण आता पंप वगैरे आलेला आहे, काम खूप सोपं झालेलं आहे. तर ही राठ अजून पण आपल्याकडे आपल्या विहिरीला आपण ठेवलेली आहे. हे बघा, तर हे अशा प्रकारे गाळ सगळं आता बाहेर येत आहे. आता विहिरीत आपल्या परत पाणी भरलं, त्यामुळे पंप परत चालू केलेला आहे. आणि बघा अशा प्रकारे हलका असा पाऊस पण सुरू झालेला आहे आता. बघा, पंप लावून पूर्ण पाणी रिकामी केलेलं, आता परत सगळी चिखल जे आहे ते सगळं गोळा केला जात आहे. केवढं चिखल आहे बघा.
तर जस्ट काकांना मी विचारलं, कारण विहिरीचा तळ कधी मी पण बघितला नव्हता. मी त्यांना तेच विचारत होतो की खाली आता कळणार कसं की कितपर्यंत आपल्याला वाळू काढायची आहे. तर ते म्हणतात खाली लाकडाचा एक सांगाडा असतो ज्याच्यावर पूर्ण हा जो स्ट्रक्चर आहे हा बॅलन्स केलेला असतो. तर जोपर्यंत तो लाकडाचा सांगाडा हाताला लागत नाही तोपर्यंत आपण चिखल काढत राहायचं त्याच्यातलं. आणि गेल्या वर्षी काकांना सांगितलं होतं, पण काही कामानिमित्त ते राहून गेलं आपली विहीर साफ करणं, कारण त्याच्या आदल्या वर्षी आपण केली नव्हती. तर हे बराचसा गाळ या विहिरीमध्ये आता आहे, त्यामुळे थोडं नियमितपणे हे करतायत आणि एकदम सुंदर असं काम आपल्याला इथे दिसतंय. तर जोपर्यंत विहीर क्लीन होते ना, तुम्हाला एक आंबा दाखवतो. हा माझ्या समोर एक आंबा आहे, ह्याला खोबरी आंबा म्हणतात. आंब्याची साईज बघा. तर ह्याची लोणचं वगैरे लोकं करतात, आम्हीही करतो. आणि असा ह्यूज मोठा साईजचा आंबा आहे. खाली इकडे एक आंबा आहे, दाखव बघा, हा साधारण पिकलेला आहे. माझा हात बघा आणि तो आंबा बघा. झाडावर अजूनही आंबे आपल्याकडे आहेत, बघा, तुम्हाला दिसत असतील, झुपक्याने लागलेले आहेत बघा तसे. तर हा खोबरी आंबा आहे. तर बागेत आपल्याकडे अनेक प्रकारचे आंबे आहेतच, पण घराकडेही मालवणलाही अनेक प्रकारचे आंबे आपल्याकडे आहेत. हा खोबरी आंबा आहे, पुढे एक मिनी केशर असं बाबांनी नाव ठेवलं आहे, तर तो एक रायवळ टाईपचा एक आंबा आहे. मग नॉर्मल रायवळ आहे तोही आहे. मग इकडे आणखीन एक दाखवतो, वडिलोपार्जी हापूस आंब्याचा कलम आहे, मोठा घेरा बघा केवढा मोठा आहे तो. तर फक्त बागेत नाही, घराकडेही आंब्याची कलमं आपल्याकडे आहेत. आता विहीर उपसायची कामं जी असतात ती साधारण कितव्या महिन्यापासून आपण सुरू करतो?
मार्च.
मार्चपासून सुरू होते आणि पावसाळा लागेपर्यंत हे काम चालूच असतं. एकदा पावसाळा लागला की मग जरा कर हां तर करणं जरा कठीण होऊन जातं, म्हणजे विहिरी पण भरतात बऱ्यापैकी.
एवढं पाणी डीप जातं ना.
अच्छा, तर बघा आता अजून एवढा पावसाळा लागलेला नाही आहे.
एक आयडिया काय माहीत आहे, तीन रिंगा उतरायच्या, खणत जायचं, तेवढ्या ह्याच्यावरती टेकवायचं ते पाणी तेवढं राहणार, साईडची माती येणार नाही ते.
हां, अच्छा अच्छा, राहणार अजून. बाबल काका म्हण बरोबर, बाबल काका म्हणतायत की ह्याच्यामध्ये अजून आपल्याला खाली जर तीन रिंगा उतरल्यात ना तर तेवढी डेप्थ आपल्या विहिरीची वाढणार, तेवढं हे जे आहे काय म्हणतात आपण वाळू जी आहे ना जी येते ती येणार नाही. बेसिकली एक फेन्सिंग वॉल एक क्रिएट होणार आणि जरा डीप पण होईल आपली विहीर.
त्याच्यात कसं तुरटी आणि मीठ टाकलं ना,
ते सगळं गाळ खाली राहतील आता.
गाळ खाली होते आणि क्लीन होतं.
होय टाकूया. तर पोटॅशियम टाकूची ग- जरा गरज नाही ना?
नाही, मीठ आणि तुरटी,
मीठ आणि त्रुटी टाकायची. किती किती साधारण प्रमाण?
अर्धा किलो काळा मीठ, अर्धा किलो तुरटी.
हां, बरोबर.
काळा मीठ.
हो, त्याच्याकडसून जाऊया. पण ते जरा भरल्यानंतर टाकू होय ना ती.
हा, हा भरून एका तासात येणार पाणी.
हम्म. बरोबर बरोबर. हो, येऊ दे आरामात, सावकाश येऊ दे. दादा तुमचं नाव काय आ?
बाबल डिसोजा.
बाबल डिसोजा. हे बाबल दादा असत आणि यांच्यानी आपली विहीर साफ केल्याने या. सर तुमका बाबल दादा साधारण किती वर्ष झाली विहिरीची कामं करून?
जवळजवळ वीस बावीस वर्ष.
वीस बावीस वर्ष हेंका झाली. आणि दादा तुमचं नाव काय आ?
मायकल गिरकर.
मायकल गिरकर. हे गिरकर दादा असत, हेंका पण साधारण पंचवीस चाळीस वर्ष झालेली आहेत. माझं वय पण तितक्या नाही आ. मी जित मी जितक्या विहिरी बघले नाही तितक्या विहिरी त्यांच्यांनी स्वच्छ आणि मेंटेन आणि बांधल्यानी असत. खूप सुंदर अशी आपली विहीर आता साफ झालेली आहे. आता पाणी तुम्ही बघत असाल ना, ते पारदर्शक पाणी झालेलं आहे, एकदम खालचं तळ आपल्याला दिसतंय. तर मी त्यांना विचारलं की वा वाळू जी आहे ती पूर्ण आपण का नाही काढली, तर ते म्हणतात की वाळू आहे ना ही येतच राहते आहे आणि त्यासाठी आपल्याला रिंगा टाकाव्या लागणार. एकदा रिंगा टाकल्या की ह्या प्रमाणात वाळू येणार नाही. एक परत आपली झऱ्यांमधनं परत आपली विहीर हळूहळू हळूहळू भरत चालली आहे. साधारण तासाभरामध्ये थोडी आणखीन चांगली भरेल की मग आपण संध्याकाळी काळं मीठ आणि तुरटी अर्धा अर्धा किलो बाबल काकांनी जसं सांगितलं आहे तसं आपण टाकूया त्याच्यामध्ये. म्हणजे तुरटी हे माहिती आहे, लहानपणी एक एक्सपेरिमेंट करायचो की मातीतल्या पाणीमध्ये ग्लासामध्ये तुरटी टाकायचो की सगळी माती आणि गाळ खाली यायचं. सेम सायन्स ह्याच्यामध्येही वापरलं जात आहे. विहिरीत तुरटी आपण टाकली की गाळ जो आहे ना सगळा खाली खेचला जाणार. तर हा ह्यांचा सबमर्सिबल पंप आहे, एकदम पॉवरफुल असा पंप, ज्याच्याने गाळ, वाळू आणि माती जी पण आपल्या विहिरीत होती ना ती सगळी ओढता आली. येस, तर आपली विहीर मगाशी साफ झाली आणि बाबल काका आणि त्यांची टीम जी होती तर ते क्लीन करून निघून गेले. जास्त काय त्यांच्याबरोबर बोलायला भेटलं नाही, कारण मला पुढे कामं होतं, श्लोकला क्लासवरनं घ्यायचं होतं वगैरे वगैरे. आणि त्याच्यात एवढा जोरदार पाऊस मालवणात लागला की बघा पूर्ण भिजून गेलो, कारण छत्री वगैरे तर काही घेऊन गेलो नव्हतो आम्ही. पण आता विहीर केवढी भरलेली आहे ना दाखवतो तुम्हाला, एक आता आयडिया येणार. हे बघा, मगाशी आपला पंप होता ना तो दिसत होता ना तुम्हाला पाण्याच्या वर. आता बघा मस्त चांगला असा पाऊस पडला आणि आपली विहीर चकाचक आता परत भरलेली आहे. पंप परत आपल्या ऑटोमॅटिक पाण्यात गेलेला आहे, कारण तो वर होता पाण्याच्या. तर विहीर स्वच्छ केल्यामुळे एवढं पाणी परत चांगलं त्याच्यामध्ये झऱ्यांच्याद्वारे भरलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आता तुम्ही म्हणाल की पैसे किती घेतले, तर साधारण सतराशे रुपये त्यांनी आपली विहीर उसपायचे घेतलेले आहेत. आणि बहुतेक किती कचरा आहे आणि किती खोल विहीर आहे आणि किती त्यांना मेहनत लागते त्याच्यावर काय ठरवत असतील की जवळपास किती पैसे घेतात ते. पण आपल्याकडनं सतराशे रुपये घेतलेत आणि सुंदर असं काम केलेलं आहे. अजिबात काही असं डाऊट नाही आहे. मीठ, काळं मीठ आणि तुरटी हे अर्धा अर्धा किलो त्यांनी विहिरीमध्ये संध्याकाळपर्यंत टाकायला सांगितलेलं आहे. तर ते थोड्या वेळाने आता आपण बाजारात जाऊ आणि तेही करू. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. गावातलं एक आणखीन एक काम असं असतं की ज्यांच्या घरी विहीर आहे त्यांना विहीर क्लीन करून घ्यायचं असतं. तर अपेक्षा आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे, हा नक्कीच प्रेस करा. चॅनलवर जर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गावजीवन आणि अशाच गावातल्या गजाल्या वगैरे आहेत ना, ते आम्ही आमच्या चॅनलच्या द्वारा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.